काय पण नवीन काढायचं. बारक्या पोरांना नाही ना संस्कार नाही राहिले. जिथं तिथं मोबाईल होऊन गेला. येडे झाले पोरं, येडे. पिव पहिलं लेकरू जर लढायला लागलं, त्याची आई त्याला भाकरी द्यायची, भाकरी, अय भाकरी भाकरी. आता आई काय देते? काय देते? मोबाईल. सांगायला तर लाज वाटते का? लेकरू जर लढायला लागला, घे मोबाईल. मोबाईल लय शान. ही मंडी लय खुडीची, ही लय मंडी खुडीची, लय आगाव, ही गबात बसत नाही, लय चॅप्टर. पहिला आता सुद्धा माझी आई हरिपाठ वाचल्याशिवाय मला जेवायला देत नाही. काय मत आहे तुमचं?